खाऊचे पैसे जमा करून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना दिले शालेय साहित्य. शरदचंद्र पवार प्राथमिक शाळा सोलापूर इयत्ता पहिली, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांचे खाऊचे पैशातून पावसाच्या हाहाकाराने विस्कळीत झालेले जीवन, त्या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकी म्हणून लहान विद्यार्थ्यांनी आपले खाऊचे पैसे एकत्र करून शालेय विद्यार्थ्यांना बुक, वही, शालेय साहित्य अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह मॅडम यांच्याकडे देण्यात आले. त्यावेळी पूरग्रस्तांविषयी विद्यार्थ्यांच्या मनातील भावना त्यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. तसेच उपजिल्हाधिकारी अंजली मरड मॅडम यांनाही देण्यात आले. हा कार्यक्रम मुख्याध्यापिका निकम मॅडम व सौ राजश्री गायकवाड मॅडम यांच्या प्रामुख्याने घेण्यात आला. तसेच हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी आता दीपभाऊ सामाजिक संस्था संस्थापक जय गायकवाड यांचेही सहकार्य लाभले.
शाळेचे नाव शरदचंद्र पवार प्राथमिक शाळा सोलापूर. पूर आला गाव भरून झाले दुःख अनंत, पूर आला गाव भरून झाले दुःख अनंत. एकत्र येऊ आपण देऊ प्रेमाचं दान, थोडीशी तुझी मदत जीवनातलं वाचवलं कोणाला, माणुसकीमधून उमटेल प्रकाश प्रेमाचा. धन्यवाद.
तर इयत्ता चौथी, शाळेचे नाव शरदचंद्र पवार प्राथमिक शाळा सोलापूर. ओला झाला संसार वाहून गेलं घर, ओला झाला संसार वाहून गेलं घर, पण मनात आहे आशा उभा राहील धर्तीवर, पण मनात आहे आशा उभा राहील धर्तीवर. चला करू मदतीचा हात देऊ प्रेमाचं नातं, चला करू मदतीचा हात देऊ प्रेमाचं नातं, पूरग्रस्तांना आधार देणं हेच आमचं कर्तव्य पवित्र. धन्यवाद.
प्राथमिक शाळा सोलापूर. पूर आला गावभर झाले दुःख अनंत, पूर आला गावभर झाले दुःख अनंत, एकत्र येऊ आपण देऊ प्रेमाचं दान. कोणा थोडीशी तुझी मदत वाचवलं कोणाला, माणसामधून उमटले प्रेमाचं दान. धन्यवाद.
ओला झाला संसार वाहून गेलं घर, पण मनात आहे आशा उभा राहील धर्तीवर, पण मनात आहे आशा उभा राहील धर्तीवर. चला करू मदतीचा हात देऊ प्रेमाचं नातं, चला करू मदतीचा हात देऊ प्रेमाचं नातं, पूरग्रस्तांना आधार देणं हेच आमचं कर्तव्य पवित्र.
धैर्य पुराण घेतलं घर, पण आम्ही घेतलं धैर्य. आपण साऱ्या त्यांना देऊ असेच वैभव सुंदर, आपण साऱ्या त्यांना देऊ असेच वैभव सुंदर. मदतीचा हात देणे हेच खरी पूजा, मदतीचा हात देणे हेच खरी पूजा. मानवतेला वंदन सदा जागवा हा सदा, मानवतेला वंदन हा जागवा सदा. धन्यवाद.